के व्लॉग में पोपट जाएगा, उनके व्लॉग में पोपट जाएगा. Sorry sorry,
Hello guys, welcome to my YouTube channel Prisha and Shivank vlogs. तर आजचा व्लॉग आहे किट्टी पार्टीवर. आमची पहिली kitty party कल्याणीच्या घरी झालेली आहे. सगळे एक एक करून येत होते आणि किट्टी पार्टीला मस्त अशी सुरुवात होत होती. ऑगस्ट जवळ असल्यामुळे आम्ही व्हाईट कलरची थीम ठेवली होती आणि आता गेमला सुरुवात झालेली आहे. आणि काय, कल्याणी मॅडम एकदम एक्सपर्ट आहेत या गेममध्ये. ती इझिली ही गेम जिंकलेली आहे. आम्ही स्टार्ट करतो तोपर्यंत ती जिंकून गेलेली असायची. तसं तर माझी खूप दिवसांपासूनची इच्छा होती kitty party करायची. फायनली आज मी जॉईन केली आहे. खरंच खूप मज्जा आली. कशा डेली रुटीनने कुठेतरी आपण मेंटली थकलेलो असतो, तर हे एक लेडीजसाठी kitty party म्हणजे बेस्ट ऑप्शन आहे, ज्याच्यामुळे आपण सगळ्या एकत्र येतो.
वेट मत करो.
हळू श्वेता, हळू मार. इथे मला सगळेजण सांगत होते की स्लो खेळ, कॉन्सन्ट्रेट कर, पण मला काही सुचतच नव्हतं. आणि कल्याणीसोबत गेम होती म्हटल्यानंतर तर खूप टेन्शन आलेलं. ती तर चॅम्पियनच होती गेमची. आणि आमच्या गेम झाल्यानंतर मुलांनी पण गेम स्टार्ट केल्या होत्या आणि शिवांगची मध्ये मध्ये लुडबुड चालू होती.
शिवांग साईडला हो.
त्याच्यानंतर ही आमची दुसरी गेम चालू झालेली आहे आणि ही गेम तन्वी खूप छान खेळलेली आहे. आणि हा जो मागे आहे हा आहे दक्ष. खूप क्यूट आहे ना दक्ष. आणि गेम चालू होत्या तितक्यातच हे आमचं पार्सल आलेले आहे.
घेतलं ना अद्वैत बघ. ये ये
Very good.
Three, four,
Two,
two,
three,
three, four.
प्रत्येकीला एक एक मिनिट असा टाइम दिलेला होता. दिसायला तर खूप सोपी वाटते ना गेम, मला तर खूप सोपी वाटली, पण जेव्हा मी खेळायला गेले ना तेव्हा कळलं की बाबा हे किती टफ आहे.
Ten, nine, seven, ten, nine, eight, time off, time off.
नुपूरला तर खूप चिडवलं, तिला इतकं हसवत होते, तिच्या हसण्यामुळे तिला ते गेमच व्यवस्थित नाही खेळता आली.
आणि कल्याणीने या गेममध्ये सुद्धा बाजी मारलेली आहे. एकदम फोकसने खेळलेली आहे ही गेम. गेममध्ये खूप चॅम्पियन आहे बाबा ही तर. अशा मस्त आमच्या गेम चालू होत्या. इकडे सगळेजण चेअरअप करत होते. मी सुद्धा खूप मज्जा घेत होते, व्हिडिओ शूट करत होते. पण मी जेव्हा गेम खेळायला गेले ना तेव्हा माझी फुल वाट लागलेली आहे. आणि मी इथे सगळ्यात शेवटी गेम खेळायला आले होते. सगळ्यांची खूप खेचली होती, त्यामुळे मला पण सगळेजण खूप चिडवत होते आणि मला खूप हसायला येत होतं, त्याच्यामुळे मी गेमच खेळू शकत नव्हते. पहिल्यांदा तर मी हरलेली आहे, त्याच्यामुळे मला सेकंड चान्स दिलेला आहे सगळ्यांनी. आता मी ट्राय केलेलं आहे. <laughs>
Come on, Mama. Come on, Shweta.
Shivank पण आलाय चिअरअप करायला.
Seven, six, five, four, three, two, one.
तर आता गेम वगैरे खेळून झाल्यानंतर सगळ्यांचा मोस्ट फेवरेट असा आम्ही डान्स केलेला आहे. खूप वेळ आम्ही डान्स केला. डान्स वगैरे तर झाला, पण आता आम्हाला लागली जोराची भूक, तर आम्ही आता स्नॅक्स घेतोय. सब लेडीज लोग अब लगे हैं काम पे. हम्म, ही हैदराबादची जिलेबी तर खूपच टेस्टी आहे आणि समोसे. आज तो डाएट की फुल वाट लगी है भाई. चला तर आता सगळ्यांनी मस्त जिलेबी आणि समोस्यावरती ताव मारलेले आहे आणि हे काय मिरचीवर सुद्धा. पंजाब आणि हैदराबादची जिलेबी एकत्र. <laughs> कल्याणीची तर पार्टी झालेली आहे, एकदम मस्त झालेली आहे. आता नेक्स्ट बारी कुणाची आहे ते आम्ही चीट्समध्ये बघणार आहे. तर बघूया आपण नेक्स्ट कुणाला भिशी लागतीये. येस, तर नेक्स्ट भिशी लागलेली आहे साधनाला.